देखील विनंती करायची आहे की ज्या सरकारनं तुम्हाला आर्थिक न्याय, पण ते सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा 1500 रुपयाचे 2100 रुपये करण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतलाय. त्या सरकारचे प्रतिनिधी म्हणून बाबुराव कदमांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. पण महिला भगिनींनी हा देखील विचार केला पाहिजे, ज्यावेळी सरकारनं ही योजना आणली त्यावेळी ही योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये कोण गेलं, तर ते महाविकास आघाडीचे पदाधिकारी गेले, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी गेले. काँग्रेस पक्षाच्या तर नागपूरच्या माजी आमदारांनी सांगितलं की यदा कदाचित आमचं सरकार आलं तर आम्ही पहिली योजना कुठची बंद करू, तर ती महिलांसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आम्ही बंद करू. अशा सरकारच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का, ही ठरवणारी 20 तारखेची निवडणूक आहे. आणि 20 तारखेला बाबुराव कदमांचं नाव एक नंबरला आहे, बरोबर? आपला उमेदवार एक नंबरचा आहे, आपली निशाणी देखील एक नंबरची आहे, आपला माणूस देखील एक नंबरचा आहे. त्याच्यामुळे एक नंबर समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला आपण मिळवून द्यावं, ही आमच्या सगळ्यांची विनंती आहे. झालं ना साहेब, 1500 रुपयाचे 2100 रुपये करणार मी म्हटलं, एक नंबरला बटन आहे हे पण म्हटलं ना, एक नंबरला बटन आहे म्हटलं, आणि तुम्ही फक्त एक नंबरचं बटन मला सांगितलं, आमचा उमेदवार देखील एक नंबरी आहे हे देखील मी सांगितलं. आणि मगाशी जसा मी उल्लेख केला की सर्वसामान्यांचा नेता हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज जसं सर्वसामान्यांचे नेते म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, तसा आमचा सर्वसामान्यांची नाळ असणारा आमचा उमेदवार हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. यासाठी आपण पुढचे 5 दिवस अतिशय महत्त्वाची भूमिका या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण उभी केली पाहिजे, मांडली पाहिजे आणि मताधिक्य वाढवलं पाहिजे. मगाशी उमेदवारांनी स्वतःच्या प्रास्ताविकपर भाषणामध्ये सांगितलं की 2000 कोटीचा निधी या मतदारसंघात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी आणला. मला तर आश्चर्य आहे की मी 4 वेळा आमदार होऊन सुद्धा 2000 कोटी रुपये मतदारसंघात घेऊन गेलो नाही, परंतु आमदार व्हायच्या अगोदर जर हा माणूस 2000 कोटी रुपये मतदारसंघामध्ये आणत असेल तर आमदार झाल्यानंतर 5 वर्षात तो 10,000 कोटी रुपये आणू शकतो, ही खात्री देखील माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून चांगलं काय आणि वाईट काय हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि नुसतं समजून घेऊन उपयोगाचं नाही, तर तिथे मतदान झालं पाहिजे. मतदान करण्यासाठी लोकांना आपण प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. म्हणून हे 5 दिवस आपल्याला अतिशय महत्वाचे आहेत. बाबुरावांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी उभा आहे, तरी देखील त्यांच्या प्रचारासाठी आलोय. याचं कारण एवढंच आहे की आपल्या जीवाभावाचा सहकारी, आपल्या जीवाभावाचा मित्र सर्वसामान्य कुटुंबातनं जर मोठा होत असेल तर त्याला राजकीय ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि याच भावनेतनं माझा मतदारसंघ सोडून बाबुराव तुमच्या मतदारसंघात, मी तुमच्या मतदारसंघात आलो. कारण आम्ही शिवसेना हे कुटुंब म्हणून जगतो. शिवसेनेमध्ये काम करत असताना आमचे कुटुंब प्रमुख एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंबातले सहकारी म्हणून काम करत असताना कुठच्याही सहकार्याला जर मदत लागत असेल, सहकार्य लागत असेल तर त्या ठिकाणी जाऊन देणं ही वंदनीय बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि त्या बाळासाहेबांच्या शिकवणीसाठीच बाबुराव आज मी तुमच्याकडे आलेलो आहे. पण एखादा उमेदवार किती साधा असू शकतो, एखादा उमेदवार किती नम्र असू शकतो, हे महाराष्ट्रामध्ये जर कुठं बघायचं असेल तर ते हदगाव मतदारसंघामध्ये यावं लागेल. इतका नम्र आणि लोकांमधला उमेदवार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीच्या निमित्तानं या मतदारसंघाला दिलेला आहे. आपली लोकसभा काही मताने गेली, त्यावेळी तुम्ही काहीतरी एक गाणं लावायचं, मग आज कुठं आहे गाणं ते? हो, खासदारकीला जे गाणं होतं ते आज कुठं आहे? आज गाणं नाही. बाबूरावचं व्यक्तिमत्व जर आपल्याला मोठं करायचं असेल, बाबूराव सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला जर आपल्याला आमदार करायचं असेल आणि आला बाबूराव म्हणायचं असेल तर 23 तारखेला ते विक्रमी मतानं निवडून आले पाहिजे. त्यांचं मताधिक्य एवढं द्या की पुढच्या 5 वर्षानं या मतदारसंघामध्ये आपल्या विरोधामध्ये कुणी फॉर्म भरण्याचं देखील धाडस करणार नाही, एवढं मताधिक्य बाबूरावला आपण निवडून द्या. कारण काही लोकांची इच्छा असते की त्यांच्या हातामध्ये सत्ता पाहिजे, त्यांनीच आमदार झालं पाहिजे, त्यांनीच लोकप्रतिनिधी झालं पाहिजे. पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला देखील आमदार व्हायचा अधिकार आहे, गरीबाला देखील विधानसभेमध्ये जायचा अधिकार आहे. आणि अशा आपल्या महायुतीच्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आज व्यासपीठावर शिवसेनेचे पदाधिकारी तर आहेतच, परंतु भाजपाचे आणि मित्र पक्षाचे देखील पदाधिकारी आहेत. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. एक संघपणानं आपण ही निवडणूक लढतोय, एक संघपणानं ही निवडणूक लढवण्याचा आपण संकल्प केला आहे. आता येत असताना मला उमेदवार सांगत होते की काँग्रेसमधनं देखील काही लोकांनी काँग्रेस पक्ष सोडून आपल्या बरोबर येण्याचा निर्णय घेतला आहे, त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. अजून पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. पण हे स्वागत करत असताना आलेल्यांना हा देखील शब्द देतो की तुमच्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी अन्याय होणार नाही. तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलाय म्हणून कधी तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही, याची खबरदारी आम्ही सगळे मिळून घेऊ. पण आपण देखील जोरात काम करावं. आपण देखील मगाशी स्वागत करत असताना आलेल्यांना हा देखील शब्द देतो की तुमच्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी अन्याय होणार नाही. तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलाय म्हणून कधी तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही, याची खबरदारी आम्ही सगळे मिळून घेऊ. पण आपण देखील जोरात काम करावं. आपण देखील मगाशी वानखेडे साहेबांनी सांगितलं, अभी नाही तो कभी नाही, आपण सिद्ध करावं. आता आम्हीच आहोत आणि आम्हीच निवडून येणार आहोत, आम्हीच विधानसभेमध्ये जाणार आहोत, ही प्रतिज्ञा करण्याचा, संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत या 5 दिवसापर्यंत पोहोचून फार मोठं मताधिक्य वाढवण्याची गरज आहे. आणि MIDCचा प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर सोडून द्या, देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर सोडून द्या, अजितदादांवर सोडून द्या, त्यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही तालुक्यामध्ये MIDC केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि बेरोजगारी दूर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हाच आमचा जाहीरनामा आपण समजावा. परंतु MIDC करत असताना तिथं बेरोजगारी दूर करण्यासाठी बाबुरावजी मी आपल्याला विनंती करतो, आमदार झाल्यानंतर इथल्या मुलांच्या हाताला जर काम द्यायचं असेल तर इथली मुलं आणि मुली देखील प्रशिक्षित असली पाहिजे आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी जे उद्योग येतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळण्यासाठी अतिशय चांगलं ट्रेनिंग सेंटर आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये काढावं आणि ते आम्ही काढू, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. पण हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन डोळ्यात तेल घालून 4 ते 5 दिवस आता काम केलं पाहिजे. विरोधकाला कमी लेखून उपयोगाचा नाही. विरोधक केवढा जरी मोठा असला तरी त्याला आम्ही चारी मुंड्या चीत करणार आहोत, हा संकल्प आजच्या या बैठकीत आपण केला पाहिजे. ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. कुठच्याही परिस्थितीत विरोधकाला आपल्याला धूळ चारायचीच नाही, हा संकल्प आज आपण केला पाहिजे. आणि हा संकल्प करण्याच्या विनंतीसाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. तसं माझा मतदारसंघ जर आपण बघितला तर या मतदारसंघापासून हजारो किलोमीटर दूर आहे. हजारो किलोमीटरवरनं बाबुरावचा मित्र म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की माझा एक सच्चा मित्र जो गरिबीतनं मोठा झालेला आहे त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आजपासून आपण मोठ्या ताकदीनं 4 दिवस काम करावं. तुमच्या डोक्यामध्ये विकासाच्या ज्या ज्या संकल्पना आहेत त्या त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्यांची आहे. हा शब्द देतो, पुन्हा एकदा विनंती करतो की धनुष्यासमोरचं बटन दाबावं. एक नंबरचा आपला उमेदवार आहे, एक नंबरचं त्याचं काम आहे आणि म्हणून एक नंबरच्या उमेदवाराच्या समोर म्हणजे बाबुराव कदमांच्या समोर धनुष्यासमोरचं बटन दाबून फार मोठे विक्रमी आशीर्वाद आपण बाबुरावला द्यावे, विक्रमी मतदान बाबुरावांच्या पाठी उभं करावं आणि बाबुरावांना विधानसभेमध्ये पाठवावे एवढीच विनंती करतो. आणि ही माझी अपेक्षा या मतदारसंघातला मतदार पूर्ण करेल ही खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब.